बिहारमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आपल्या देशात सुनेला मुलगी समान मानणाऱ्या सासऱ्यानेच घरात घृणास्पद प्रकार केलाय. पुढे हा प्रकार काय पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत पोलिसांनी कारवाई करत अटक केली आहे. सुनेने म्हटलंय की माझ्या सासूचे 4 वर्षापूर्वी निधन झाले होते. त्यानंतर सासऱ्याने माझ्या पतीला कमावण्यासाठी बाहेर पाठवलं. त्यानंतर माझे सासरे आणि नणंद मला वारंवार हुंड्यासाठी छळ करत होते, मला मारहाण करत होते. तसेच सासरे मला त्यांच्या शरीराला मॉलिश करण्यास सांगत होते. मी जेव्हा त्यांना मालिश करून देत असे तेव्हा खोलीचा दरवाजा बंद करून त्यांनी माझा हात पकडला आणि माझ्यासोबत अश्लील गोष्टी केल्या. मला त्यांच्याशी संबंध बनवण्यास जबरदस्ती करत होते. अनेकदा यासाठी मला त्रास दिला. ते मला पत्नी बनून राहण्यास सांगत होते. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेत अटक केली आहे. या प्रकरणी कुटुंबात एकच गोंधळ निर्माण झालाय. घटनेमुळे परिसरात एकच गोंधळ उडालाय. अशोक पासवान असं या नराधम सासऱ्याचं नाव आहे. सासऱ्याच्या रोजच्या त्रासाला वैतागून मी गेले 2 वर्ष माहेरी राहत होते. त्यानंतरही त्यांचा त्रास कमी झाला नाही. ते मला रोज मोबाईलवर अश्लील व्हिडिओ पाठवत होते, असंही सुनेनं म्हटलंय. याबाबत पतीला सांगितलं, मात्र त्याने देखील काही प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळे मी पोलीस ठाण्यात गेले. या प्रकरणी महिलेचे माहेरचे लोक खूपच संतापले. या प्रकरणात आम्ही अधिक चौकशी करत आहोत, असं पोलिसांनी सांगितलंय.